फैजपूर तालुका यावल येथील बंधन बँकचा घोटाळा. फैजपूर शहरामध्ये बंधन बँक आहे. बँककडून महिला बचत गट व पर्सनल लोन महिलांनी घेतला आहे. त्यात बँक वसुली अधिकारी व मॅनेजर यांच्या संगनमतानं महिन्याचा हप्ता भरलेला असून पुस्तकमध्ये एंट्री मारलेली आहे व बंधन बँकेचे कर्मचारी सौरभ चौधरी, नसीब तडवी, अमरपाल गोरगरीब जनतेची फसवणूक झालेली आहे. गोरगरीब जनतेनं पैसे भरून पुस्तकामध्ये एंट्री आहे, पण कॉम्प्युटरमध्ये सिस्टीम दिसत नाही. या गोरगरीब जनतेनं शिवसेना शहरप्रमुख पिंटूभाऊ मंडवाले यांना हकीकत सांगून आम्हाला न्याय देण्यात यावा अशी विनंती केली आहे.
ये रे भाऊचा बी.
शिवसेनेच्या माध्यमातून अ, सगळे पदाधिकारी, तालुका प्रमुख राजूभाऊ पाठोके, शहर प्रमुख पिंटू मंडवाले, युवा सरचिटणीस कैलास भाऊ भोई, ल शिवसेना लक्ष्मीताई मेढे यांनी बंधन बँकेचा पर्दाफाश केलेला आहे.
ते चालू केले पाहिजे.
या बंधन बँकेचा विषय असा आहे की बँकेच्या पुस्तकामध्ये एंट्री आहे आणि सिस्टीमला नाही. हा पर्दाफाश झालेला आहे. पण बँकेच्या मॅनेजरनी आता सिस्टीम प्रत्येक प्रत्येक जणांच्या सिस्टीममध्ये ज्यांचे ज्यांच्या पुस्तकामध्ये एंट्री आहे ते सिस्टीममध्ये पैसे टाकताय. हे शिवसेनेची ताकद आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.